नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा घड्याळाची घड्याळाची काटे एकमेकाच्या विरुद्ध दिशेने येणे या संबंधित व्हिडिओ बघूया. चला तर मित्रांनो बघा, घड्याळाची काटे एकमेकाच्या विरुद्ध येणे या संबंधित आजचा व्हिडिओ आपला असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला शेअर करून ठेवायचा आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशनचा बेल सुद्धा ऑन करून ठेवायचा आहे, जेणेकरून मी अशा प्रकारचे व्हिडिओ चॅनल अपलोड केल्यानंतर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो बघा, घड्याळाची काटे एकमेकाच्या विरुद्ध येणे. आता आपण एक घड्याळाचं डायग्राम घेऊया. बघा, हे झाली आपली घड्याळ. आता घड्याळाची काटे एकमेकाच्या विरुद्ध येणे म्हणजे काय, तर बघा हा आपला तास काटा असणार आहे आणि याच्या ठीक अपोजिट म्हणजे विरुद्ध दिशेने हा मिनिट काटा येणार आहे. याच प्रकारचा प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये विचारला जातो की घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा एकमेकाच्या विरुद्ध केव्हा येईल. आता बघा मित्रांनो, या प्रकारचे प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे. मी प्रश्न घेतो बघा. बघा आपण प्रश्न घेऊया दोन ते तीन दरम्यान. बघा मी प्रश्न घेतो तुमच्यासमोर, दोन ते तीन दरम्यान घड्याळाची घड्याळाची दोन्ही काटे म्हणजे तास काटा व मिनिट काटा दोन्ही काटे केव्हा म्हणजे किती वाजता विरुद्ध असतील. बघा बघा मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये विचारला जातो. बघा घड्याळाची काटे विरुद्ध येणे या संबंधित आपला व्हिडिओ आहे आणि आपला जो प्रश्न आहे दोन ते तीन दरम्यान, बघा दोन ते तीन दरम्यान घड्याळाची दोन्ही काटे एकमेकाच्या केव्हा विरुद्ध असतील. आता बघा असा प्रश्न असला मित्रांनो, हे लगातार सिरीजमध्ये आपल्याला अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो, जसं की दोन ते तीन, तीन ते चार, चार ते पाच अशा प्रकारे हा प्रश्न विचारला जातो. आता असा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा? बघा मित्रांनो, सर्वप्रथम काय करायचं, आपल्याला जो पहिला अंक दिला आहे बघा दोन ते तीन मध्ये जो पहिला अंक असेल तो ॲज it is असेल तसं लिहून घ्यायचा, म्हणजे दोन मी ते ॲज it is असेल तसं लिहून घेतो. आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला तास मिळाले, आता मिनिट कसं काढायचं. आता आपल्याला अपोजिट म्हणजे विरुद्ध अंक विचारला आहे तर आपण काय करायचं, दोनच्या विरुद्ध कोणता अंक येणार आहे. आता घड्याळामध्ये बघा मित्रांनो, दोनच्या विरुद्ध अंक येतो आठ. आता जर का आपल्याला विरुद्ध अंक काढता नाही आला तर आपण काय करायचं माहिती आहे का, सहा हे बेस पकडायचा. आता बघा सहापेक्षा संख्या लहान असेल तर त्यामध्ये प्लस करायची म्हणजे आठ मिळतात. आणि जर का ही संख्या सहापेक्षा मोठी असती तर आपण सहा म्हणून मायनस केली असती आणि प्लस मायनसचं हे सिम्बॉल हे लक्षात नसतं घेतलं असतं. आता बघा सहाच्या म्हणजे दोनच्या विरुद्ध संख्या ही आठ असणार आहे. घड्याळामध्ये आपले दोन इथं असेल तर याच्या ठीक अपोजिट इथे आठ असतात. अशा प्रकारे आपल्याला अपोजिट घ्यायचं आहे. आता आठ म्हणजे किती मिनिट होतात, तर घड्याळामध्ये मिनिट काटा जर आठवर असेल तर ते चाळीस मिनिट होतात, तर चाळीस मिनिट लिहून घ्यायचे. आता काय करायचं, या चाळीसला अकराने भाग द्यायचा. बघा चाळीस मिनिट जिथपर्यंत पूर्ण भाग जातो बघा अकरा तीन तेहतीस शिल्लक अकरा तीन बघा अकरा तीन तेहतीस शिल्लक राहतात सात म्हणजे सात छेद अकरा. आता हे तीन काय करायचं मित्रांनो, ह्या मिनिटमध्ये प्लस करायचं, म्हणजे आपण म्हणू शकतो दोन वाजून चाळीस आणि हे तीन त्रेचाळीस मिनिट आणि शिल्लक राहिलेले आपले सात छेद अकरा इतक्या वाजता ते घड्याळाचे दोन्ही काटे एकमेकावर येतील. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा, चॅनलला शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायचा. आता मी तुमच्यासाठी एक प्रश्न देतो मित्रांनो, अशा प्रकारचे भरपूर प्रश्न तुम्ही प्रॅक्टिस करा. बघा आपण तुम्हाला काढायचं आहे चार ते पाच दरम्यान विरुद्ध, बघा तुम्हाला काढायचं आहे चार ते पाच दरम्यान घड्याळाचे दोन्ही काटे किती वाजता विरुद्ध दिशेने येतील. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून टाकायचं आहे. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद, thank you. व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नोटिफिकेशन बेलला सुद्धा आयकॉन प्रेस करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत.